नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. होम नारायण वर्मा यांच्या जनसंपर्क कार्यालयात माझी लाडकी बहीण आणि आयुष्यमान कार्ड व मतदान कार्ड या विविध शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील नारळ शॉप, फॉरवर्ड लाईन चौक, जवाहर हॉटेलसमोर होम नारायण वर्मा यांच्या जनसंपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजना, भारत आयुष्यमान कार्ड तसेच मतदान ओळखपत्र या सर्व मोफत विविध शिबिराचे आयोजन भाजपाचे महासचिव होम नारायण वर्मा व निर्मला वर्मा यांनी आयोजन केले होते. या शिबिरात लाडकी बहीण योजनेअंतर्गत 150 महिलांच्या मोफत अर्ज भरण्यात आले होते. तसेच हे शिबिर 10 ते 15 दिवस चालणार आहे. तरी या शिबिराचा नागरिकांनी, महिलांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन होम नारायण वर्मा यांनी केले आहे. या योजनेच्या माध्यमातून मोफत फॉर्म आणि विविध शिबिराचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तरी या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी घ्यावे असे आवाहन होम नारायण वर्मा यांनी केले आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
जो महाराष्ट्र गवर्नमेंट ने निकाला लाडली लाडली बहना योजना, उसके अंतर्गत हम लोगों ने ऑफिस बनाया इधर और यहाँ आंगनवाड़ी वाली लेडीज लोग सब बैठी हुई, वो अपना काम कर रही हैं। ये काम कंटिन्यू चलता रहेगा। यहाँ पर पेन का अपना इलेक्शन कार्ड, आयुष्मान कार्ड का भी काम चालू है, जिससे ज़्यादा से ज़्यादा लोगों को, पब्लिक को फ़ायदा मिले और महिलाओं बहनों को ज़्यादा से ज़्यादा अच्छे से अच्छा फ़ायदा मिले।
शाळेचा दाखला आहे.
भाई कम से कम 15 दिन कैंप रहेगा, क्योंकि भीड़ को देखते हुए ये रखा गया कि टाइमिंग का पाबंद नहीं करो, नहीं तो क्या गर्दी में बहुत तकलीफ हो जाएगी। इसलिए किसी को भी तकलीफ ना होए, इसके लिए फ्री में रखा गया है सब।
अंगणवाडी बहिणासाठी आधी रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी होता, आता तो रद्द करण्यात आला आहे. तर आता आधार कार्ड, राशन कार्ड, बँकेचं पासबुक आणि त्याचा शाळा सोडल्याचा दाखला आणि फोटो हे डॉक्युमेंट लागणार आहे.
आधार कार्ड.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.